AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील आदर्श शाळा म्हणून नेहमीच गवगवा असलेल्या कळस जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. कारण तीनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी अवघे सात शिक्षकांची संख्या शाळेत दिसून येते. पहिली ते सातवीपर्यंत असलेल्या कळस शाळेत एकूण बारा तुकडे आहेत आणि सदर व्यवस्थेसाठी नियमानुसार तेरा शिक्षकांची आवश्यकता आहे. परंतु अवघ्या सात शिक्षकांच्या भरवशावर शाळेचा अर्धवट दिनक्रम चालू आहे. त्याच सात शिक्षकांपैकी दोन शिक्षक ट्रेनिंगसाठी राहिलेले पाच शिक्षक आता विद्यार्थ्यांना शैक्षणिक न्याय कसा देणार हा प्रश्न आता पालकांना पडला आहे. कळस शाळेची नेत्रदीपक इमारत, शाळेतील कॉम्प्युटर लॅब व शैक्षणिक आधुनिकीकरण असे आहे की एखाद्या खाजगी शाळेला देखील लाजवेल. परंतु अशा सेमी इंग्रजी शाळेला गेल्या वर्षापासून विज्ञान विषयाचाच शिक्षक नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. केंद्र सरकारच्या बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊच्या नियमानुसार मंजूर शिक्षकांच्या दहा टक्केहून जास्त जागा रिक्त ठेवता येत नाही. परंतु या उलट करामत कळस शाळेच्या बाबतीत घडली आहे. पाच शिक्षकांची जागाच अनेक दिवसांपासून रिक्त असल्याचे दिसून येते. या सावळ्या गोंधळाच्या विरोधात वेळोवेळी संबंधित अधिकारी व प्रशासनास पत्रव्यवहार केला तरी देखील याची दखल न घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी कळसगावचे सोसायटीचे चेअरमन विनय वाकचौरे यांच्या पुढाकाराने ग्रामसभेचा ठराव घेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, शिक्षणमंत्री दीपक केसरकर तसेच शिक्षण आयुक्त व संबंधित विभागाला थेट ठरावासह पत्रव्यवहार करण्यात आला आहे. यावेळी सरपंच राजेंद्र गवांदे, उपसरपंच केतन वाकचौरे, चेअरमन विनय वाकचौरे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष विष्णू वाकचौरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब वाकचौरे, शांताराम वाकचौरे, नामदेव निसाळ, सचिव संघटनेचे अध्यक्ष गणेश देवगडे आदी उपस्थित होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून नासा, इस्रो तसेच विविध क्षेत्रात भरारी घ्यावी असे आवाहन करतात. परंतु ज्या विषयातून या तंत्रज्ञानाचा अभ्यास करायचा अशा विषयांचे शिक्षण देण्यासाठी वर्षांपासून शिक्षकच दिसत नाहीये. ही खेदाची बाब आहे. अशा कारणाने जिल्हा परिषद शाळेकडे पालकांचा ओघ आता कमी होत आहे. एव्हीपी न्यूजसाठी गणेश रेवगडे, कळस, अकोले.